असतं. त्याच्यामुळं आपल्या आयुष्यातील माणसांना जपा, त्यांना गृहीत धरू नका. खरं तर गंमत बघा ना, आपण गृहीत अशाच लोकांना धरतो जे आपल्या अगदी जवळचे, आपले आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा या लोकांनाच आपल्याकडून गृहीत धरलं जातं. परंतु काळाच्या चक्रापुढे काही कोणाचं चालत नाही. त्यामुळे आयुष्यातल्या सर्व नात्यांना जपा. थोडक्यात प्रत्येक माणसाला जपा. प्रत्येक माणूस, प्रत्येक एनर्जी, प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची असते. माहीत नाही उद्या काय घडेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्व लोकांना जपा, माणसांना जपा आणि त्यांना जितकं आनंदात ठेवता येईल ठेवा. शेवटी प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक माणसाची जागा कोणी घेऊ शकत नाही. प्रत्येक माणसाला निसर्गाने एक युनिक जागा दिली आहे, ती कधीच रिप्लेस करता येत नाही. शेवटी गृहीत धरायच्या जाळ्यात मनात काही सल राहून जाते आणि खरं तर आपण महत्त्वाच्या जवळच्याच नात्यांना गृहीत धरतो. त्यामुळे आनंदात राहा, छान राहा आणि सर्व नाती जपा.